टाकले.
ए तांबडे गेलं बघ, खोडे करायला चाललं गेलं. आहे का पाय? आहे आहे का एका ठिकाणी पाय? काढ काढ, धर काढ, धर काढ. बस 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 झालं, बसा. शाबास. बघ त्याने खाली घेतलं. शंभू, चला आता साऱ्यांना खाली जायचं आपल्याला आज. चल बाहेर.
<laughs> कोण लपाछपी खेळतय? बबी, तू लपा, मी शोधायला येते.
नको.
नाही लपायचं.
खेळा. ह्याचं काय चाललंय?
साप कुठं ठेवला तू?
साप नाही, लय दिवस झाला साप वर ठेवलाय, नको म्हणलं त्याला. बघीचं काय चाललंय.
बाई ग, त्या कुत्र्याची हालत केली.
हा खेळ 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 खेळ, चांगलं खेळतेस. अरे नकली ते.
इकडे बघा
काय चालू आहे?
बापल्या.
बापले कारस्थान करा, एक नंबर असतात पुढं. डेंजर आहे ते दोघ जण. ती
आता ते वाजवी ना तिथंच अशी जाऊन जाऊन.
नाही नाही, ते उलट आहे ना, इकडे तोंड आहे त्याचं.
नाही तर बरोबर त्याच्यावर पंजे मारले.
ओके,
काल मी होते कोण वाजवते बघते तर बाबड्या शंभू होता.
दोघ जण
हम्म. बाई नागिन डान्स करून झाला असेल तर ये इकडं.
फिरून ठेवतो वाजन. अरे आता काय खरं नाही, त्याला काय गरज आहे का?
उलटा.
बघ बरं,
ते सरळ करा.
कारण अयो ब्राउनी सर्कस मध्ये असल्यागतच करते.
ओ शपथ, अयो आता काय करणार गड्या आज ब्राउनी. अरे बाबड्या का उगाच मा <laughs> शंभूने मारलं त्याला, शंभूने मारलं त्याला बाबड्याला. ब्राउनीच्या माग पळाला, आईच्या माग पळाला म्हणून मारलं त्याने. तोक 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 आता म्हणतोय बघ शंभू लय भारी येते बघ. आता मार बरं म्हणतोय. आईच्या बाजूने उठला का नाही लगेच पोरगा. लय हुशार आहे पोरगा माझं शंभू, खरंच आहे ना बाबड्या. तू काळजीच करू नको, तू कार्यक्रमच करतोय तुझा. थांब जरा.
अशी बाई घुमून ती कमी तर नाही ना कशी दिसते
लगेच पळत गेलं बरं का, लय हुशार आहे. लगेच ब्राउनीला मारलं म्हणून लगेच टपका दिला ठेवून शंभूनी त्याला. ए हुशार आहे हे ना शंभू.
ती बाहेर गेली, ती बाहेर गेली.
कस काय बसला ना टपकी आज? टपली बसली का आज? हा हा <laughs> बसली ना? हा मग तुला काय वाटलं, तू एकटाच दादा आहे घरात? हा हो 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 हो
आता आता आता
काय करत नाही कडे ब्राउनी. ए यार काय झालं?
काय प्रकार होता?
आलं. चल चल. हा
मूड गेला आता.
नाही.